News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
अहिल्यानगरमध्ये विद्यार्थ्यांचं अपहरण, पोलिसांनी केले मॉक ड्रिल. अहिल्यानगरच्या सेक्रेड हार्ट कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आज विद्यार्थ्यांच्या अपहरणाचा थरार रंगला. अतिरेक्यांनी चक्क विद्यार्थ्यांची बस अडवली, बंदुका बाहेर काढल्या, विद्यार्थ्यांना ओलीस ठेवलं. तितक्यात पोलिसांचे बॉम्बशोध पथक, डॉग पथक, अतिक्रमण विरोधी पथक दाखल झालं. त्यांनी अतिरेक्यांना ताब्यात घेतलं, विद्यार्थ्यांना सोडवलं. हे पाहणाऱ्यांच्या हृदयाचा ठोका चुकला. मात्र प्रत्यक्षात ती होती पोलिसांची मॉक ड्रिल. विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी पोलिसांनी विद्यार्थ्यांसाठी घेतलेले हे मॉक ड्रिल होते. या उपक्रमाबद्दल स्कूल प्रशासनाने पोलिसांचे आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार, मी राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय अहिल्यानगर. आज माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे सो यांच्या प्रेरणेतून तसंच पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने शाळेमध्ये पोलिसाबद्दल जा जागृती व्हावी, तसेच मुलांमध्ये जे एक सेल्फ डिफेन्सची भावना उत्पन्न व्हावी, वेपनची माहिती व्हावी यासाठी आणि बस हायजॅकचा एक डेमो ह्या मुलांना सिक्रेट हार्ट शाळेमध्ये आम्ही दाखवला आहे. त्यासाठी आमची बी डी डी एसची टीम तसेच पूर्ण कमांडोची टीम व आर सी बीची टीम यांनी सर्वांनी सहभाग घेऊन हा आजचा कार्यक्रम माननीय एस पी सो यांच्या प्रेरणेतनं संपन्न झाला आहे. हा ह्याच्यामध्ये बी डी एसची टीमने जे सर्चिंग केलं आहे, त्या डॉगचं एक ड डेमो दाखवला, डॉग शो दाखवला आहे, तेही एक चांगल्या प्रकारे घडलं आहे. अशीच भावना या पूर्ण नगर जिल्ह्यातल्या शाळेमध्ये प्रेरणा द्यावी ह्यासाठी हे आम्ही उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर, पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. News Ahilyanagar चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.